मुंबईजवळ राहणाऱ्या ग्रामीण भागातील मुलांना गावात उत्तम प्रशिक्षण मिळत नाही. त्यामुळे हे तरुण प्रशिक्षण मिळावे या शोधात शहराकडे धाव घेतात. मात्र मुंबई ऊर्जा या प्रकल्पाअंतर्गत निहारिका फाउंडेशन संचालित करिअर टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सुरू केले आहे. यामध्ये तरुणांना मोफत बेसिक इलेक्ट्रिशियन प्रशिक्षण देण्यात येत आहे. यामुळे गावातील अनेक बेरोजगार तरुणांना नोकऱ्या मिळत असून बेताच्या आर्थिक परिस्थितीतून सावरण्यासाठी पाठबळ मिळत आहे.
मेरा नाम सत्येंद्र माकन है. मुंबई ऊर्जा मार्ग के प्रोजेक्ट वेलफेयर एक्टिविटीज़ को मैं ड्राइव करता हूँ. मुंबई ऊर्जा मार्ग प्रोजेक्ट पावर ट्रांसमिशन के प्रोजेक्ट एग्जीक्यूट करता है, जिससे एक पावर जो सब सरप्लस पावर है वो वहाँ पर जहाँ पर शॉर्टेज है वहाँ पर ट्रांसमिट होके उस एरिया को ज्वलित करता है. मुंबई ऊर्जा मार्ग प्रोजेक्ट मुंबईकर्स के लिए है खास करके, क्योंकि यहाँ पर लास्ट दो साल से हम देख रहे हैं कि काफ़ी आउटेजेस हो रहा है और पावर कभी भी चला जाता है. मुंबई ऊर्जा मार्ग की वजह से यहाँ के सारे पावर की प्रॉब्लम सॉल्व हो जाएगी. इस प्रोजेक्ट के साथ साथ हम जो गांव में आ, लोग रहते हैं उनके लिए भी हम कुछ अपलिफ्टमेंट करते हैं. उनका भला करने के लिए हम काफ़ी सारे प्रोजेक्ट वेलफेयर एक्टिविटीज़ करते हैं, जैसे कि हम बच्चों को वोकेशनल स्किल्स प्रोवाइड करते हैं, गांव में बोरवेल्स वगैरह लगवाते हैं. तो बच्चों को प्रो, प्रो, ये वोकेशनल स्किल देने से उनका जो एजुकेशनल स्किल है उसमें एड ऑन होता है, जिससे बेसिक इलेक्ट्रिकल ट्रेनिंग एक प्रोग्राम जो हमने स्टार्ट किया है उसके अंडर हमने अब तक अस्सी लोगों को ट्रेन किया, अस्सी बच्चों को ट्रेन किया है. उन अस्सी बच्चों में से काफ़ी कम से कम दस बच्चों को ऐसी जगह पे जॉब मिली है जिससे उनका घर चलने लगा है. जो आज कहीं लोग अपने पेरेंट्स पे डिपेंडेंट थे, अब वो अपने पेरेंट्स को सपोर्ट कर रहे हैं, फैमिली सपोर्ट कर रहे हैं.
नमस्कार, माझं नाव राजन भाग्यवंत. मी आंबे या गावात राहतो. मी इलेक्ट्रिशियन बेसिक कोर्स हा शिकलो. त्या गावात आणि बस स्टॉपवर हे बॅनर लागलेले, आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून अ, त्यांना विचारले. मला आबी सरांनी आणि गणेश सरांनी house wiring, mixer repairing, fridge repairing आणि अ, मोटारबद्दल थोडीशी अ, अ, भरपूर माहिती सांगितली. नोकरी ही प्रत्येकाला आवश्यकतेची गरज गरजच असते, पण आमच्या घरात परिस्थिती पण गरीबच आहे. तर अ, आमच्या घरात कमवणारा पप्पा आणि मी आता मोठे झालोय, तर आम्हाला कमवणारे पाहिजेच होतं आणि अ, मोठा असल्यामुळे कमव कमवलं तर मी लागलो जॉबला. तर खरोखर असं त्यांना वाटलेलं का मला मी शिकू शकतो. माझी बारावी झाली, मी इकडे तिकडे भटकत होतो. हे बेसिक कोर्समुळे मला तिथे जॉबसाठी स्वतःहून कॉल आला आणि मी तिथे गेलो आणि खरोखर जॉब भे भेटला. सर्व खुश झाले आणि पप्पांनीच मला पेढे आणून दिले.
ती विश्वनाथ सालुंके. मी ढोके या गावी राहते आणि माझं वय अठरा वर्ष आहे. मी संत सावळाराम महाराज विद्यालय ढोके या स्कूलमध्ये, स्कूल कॉलेज इथे सध्या मुंबई ऊर्जा मार्ग यांच्या अंतर्गत अंतर्गत बेसिक इलेक्ट्रिशियन्स हा कोर्स पूर्ण झाला आहे माझा. आमच्या गावात बॅनर्स लागले होते, पण त्याची तेवढी मला माहिती नव्हती. आमच्या सरांकडनं, ज्या शाळेत मी शिकले त्या सरांकडनं, तसेच ग्रामपंचायतमार्फत आमचे जे सरपंच आहेत त्यांनी आम्हाला या गोष्टीची माहिती दिली. आम्हाला यामध्ये हाऊस वायरिंग, बोर्ड बोर्ड कसे भरायचे, तसेच fan repairing, fan fitting, mi mixer repairing, wire वायरमध्ये कोणतं कंडक्टर असतं, कोणतं इन्सुलेटर असतं, आम्हाला छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा माहिती नव्हत्या, त्या गोष्टीसुद्धा माहिती झाल्या आणि आता आम्ही काम करू शकतो इलेक्ट्रिशियनचं. आता मी माझ्या घरात किंवा कोणाकडे सुद्धा हाऊस वायरिंग वगैरे करू शकते. माझ्यामध्ये तो कॉन्फिडन्स या यामुळे आला आहे आणि मी कोणाचं का चार पैसे स्वतःसाठी, माझ्या शिक्षणासाठी, माझ्या प वडिलांना हातभार लावू शकते. त्यांना खूप आनंद झाला. पहिल्यांदा मला जॉब लागला होता आणि मलाही खूप आनंद झाला आहे की मला कोणीतरी जॉबसाठी विचारले, कारण की मी फक्त बारावी शिकले आणि त्याच्यामुळे मला नव्हतं वाटलं की मला एवढ्या लवकर जॉबची ऑफर वगैरे येईल. पण जेव्हापासून मी इलेक्ट्रिशियनचा कोर्स केला आहे तेव्हा मला जॉबची ऑफर आली आणि हे ऐकून घर घरच्यांना खूप आनंद झाला.
तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी मुंबई ऊर्जा प्रकल्पाकडून प्रयत्न करण्यात येत आहेत. या प्रशिक्षण कार्यक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील युवा वर्गाला नक्कीच रोजगाराच्या अधिकाधिक संधी प्राप्त होतील असे सांगितले जात आहे. Bhagyashree Pradhanacharya, news eighteen Lokmat, Dombivli.